तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो काष्टीला, ह्याचं काहीतरी काम होतं. आमच्या इथं लय घोडं सोडून घोडं लावायची कामं चालू होती. कसं आहे आता जाऊ द्या म्हणलं, ह्याचं काहीतरी काष्टीला आधार कार्डाचं काहीतरी काम होतं. आम्ही निघालो होतो मस्त कॉलेज. असा पावसाचा असं एकदम मोसम बिसम झालता. काय आता जाऊ द्या, आला नाही बरं झालं, नाही तर समजा खालून वरून ओलं झालतो. आम्ही थांबलो इथं, मॅप लावून जावं म्हणलं, पण कसं याला आता दुकानं माहीत नाही. ते एक पोराने दुकान बदलले कुठं म्हणलं काही माहीत. आता आलो आहे काष्टीत, गुगाळ्याच्या इकडे आहे आम्ही. कसं आहे आता इथं म्हणलं तर मॅप लावूस तर इथं चांगला सीन चालला होता साईडला. पण कसं आहे, मित्र म्हणत होता उतरून बघू, पण नको काय म्हणलं बाबा. सीन चांगला चालला होता, पण कसं आहे तेवढं आपण मॅप लावून आता निघायचं होतं. ते एक मॅप कसं आहे, काही खरं नाही त्या मॅपचं. ह्याला म्हणलं होतं लावू नको, पण चालला आहे आता जाऊ द्या. तुम्हाला तर दिसतच असेल मॅप म्हणजे काय, मे हो मॅप काय, जाऊ द्या म्हणलं. तर म्हणलं काहीतरी पाच लाखा मित्र, पण कसं आहे आता शेवट आम्हाला त्यांनी इकडंच आणलं आहे गटरीत मॅपने. काय अजून चालूच आहे, पण कसं आहे आता आम्ही इथं मित्र होते त्यांना विचारलं.
पाच पच्चीस काहीतरी चल.
नीट विचारा ॲड्रेस.
साजन दादाचं ऑफिस म्हणले त्याच्या.
साजनबाईचं ऑफिस का?
हा.
हे काय ते साजनबाईचं ऑफिस तिकडं पुढच्या चौकात, पुढच्या चौकात.
हे का? इकडेच ह्या ह्या साईडला.
हा, या साईडला ते काय रो साजनबाईचं ऑफिस.
हा, बरं.
ते पुढच्या चौकात गेला ना तुम्ही, त्या साईडला बघा.
हा.
आता या मित्रांनी सांगितलं आहे आम्हाला पुढच्या चौकात आहे. आलो आम्ही साजन तर इथले बॉक देत होते, तिकडं आहे गेलो. कसं आहे आता या मॅपच्या कधी भरोशावर राहू नका. काम झालं मित्र म्हणला काय प्यायचं थंड बिंड घे म्हणलं होतं, पण कसं आहे आता शेवट पोट खराब झालं, म्हणलं आपण स्प्राईटच प्यावा. मग आम्ही घरी आलो, निघालो. मस्तपैकी पार्टी होती आज. आज जेवायचं येत होतं आम्हाला बाहेर. कसं आहे आता आपल्या ऑफ रायडर मस्त थारबीरमध्ये ओतलं आणि पावसा पाण्यात निघालो. कसं ही पुढलं काही नीट गाडी चालवायला दिसत नाही. इकडे भोका चौका ब्रेक दाबताय काय इकडे जाऊन, कुठं कसं ब्रेक दाबत इकडं गाडी. आता काय झालं त्याला काय माहिती. काय असल्यांच्या का नादी लागावा. ह्याला म्हणलं घाल ना इकडं, आपली थार काय कमी काय. कसं आहे तो म्हणला नको जाऊ द्या आता, इतक्या लांब तीन काय करतंय. बाबा तर लय भिजले होते. तर मित्र कसं आहे आपलं, आपण आलतो आता चिमळ्यात, चिमळा ना हा काय असेल ते जाऊ द्या. इथं मामांचा विषय लय हार्ड आहे. कसं आहे आता मामा आपले भिजले होते, त्यामुळं मामांसाठी आपण इथं मोठी गाडी डायरेक्ट कमिंग सून डायरेक्ट विषय खोलले. हां, मामाच पावर आहे. कसं फोन लावून विचार म्हणलं बाबा, नाही तर इथं व्हायचं शॉर्ट. कसं आहे मामा तर दिसलेलं असेल तुम्हाला आता पिशवी बिशवी घेऊन. कसं आहे मामाच पावर आहे, मामासाठी काय पण. आता मग कसं आहे आता मित्रांनो, मस्त अशी धूप बी पडली होती. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा हागऱ्यांनो, आणि पुढला ब्लॉग पण बघा विसरू नका माझ्या पोरांनो.